प्रहार संघटनेचे सिल्लोड तहसीलदार यांना निवेदन. आज दिनांक 22 जुलै दुपारी 4 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की प्रहार संघटनेच्या वतीने सिल्लोड तहसीलदार सतीश सोनी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनमध्ये शेतकऱ्यांना न्याय प्रहार जनशक्तीच्या पक्षाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देत प्रहार जनशक्तीच्या पक्षाच्या तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री कोकाटे यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे स्मारकस्थळी शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा मुद्दा उपस्थित करत घोषणा केली होती की त्या भागातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात येईल. मात्र आजपर्यंत या घोषणाबाजीची कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही. या विरोधात प्रहार जनशक्तीच्या पक्षाच्या वतीने आवाज उठवून शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली व तसंच दिव्यांग शेतकऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यातही मागणी यावेळी निवेदनात करण्यात आली आहे. या विविध मागण्याचे निवेदन आज प्रहार संघटनेच्या वतीने सिल्लोड येथील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सदरील निवेदन सिल्लोड तहसीलदार सतीश सोनी यांना देऊन सदरील मागण्याची मागणी करण्यात आली आहे.
आज आम्ही सिल्लोड या तहसील कार्यालयामध्ये शेतकऱ्याचं निवेदन देण्यासाठी आलो कर्जमाफी संदर्भातलं, जे आपल्या राज्याचे कृषीमंत्री कोकाटे हे रमी खेळतात सभागृहामध्ये, ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचं जे मंदिर आहे विधान भवन, त्या विधान भवनमध्ये अशा पद्धतीचं जर यांची वागणूक असेल तर शेतकऱ्यासाठी एक त्रासदायक, एक संतापजनक गोष्ट या ठिकाणी दिसत आहे. राज्याचे आमदार बबनराव लोणीकर म्हणतात, तुमच्या आई बहिणीला आम्ही पैसे देतो, तुमच्या बापाला पेरणीला आम्ही पैसे देतो, तुमच्या अंगातले कपडे आमच्यामुळे आहे. इतकी नालायकी हे सरकार दाखवत आहे, त्यामुळे शेतकरी त्रस्त आहे. हा संताप व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्व शेतकरी जमा झालो. हे निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे.